भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भावपूर्ण संगीतमय आदरांजली. भीमांजली. गेल्या दशकापासून मुंबई भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी सहा डिसेंबर पहाटेच्या शांत पवित्र वातावरणात भारतीय शास्त्रीय संगीताच्या अलौकिक सुरांनी भारावून जाते. बाबासाहेबांना सहृदय आदरांजली म्हणून सुरू झालेली ही परंपरा आज भारतातील सर्वात सन्माननीय आणि बहुप्रतीक्षित अशा संगीत परंपरेपैकी एक बनली आहे. या वर्षीची भीमांजली एक ऐतिहासिक पर्व ठरणार आहे, कारण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, एक दूरदर्शी समाजसुधारक आणि एक कुशल व्हायोलिनवादक असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाहिलेल्या संगीतमय आदरांजलीचे हे दहावे पुष्प आहे. विद्वान, कार्यकर्ते, विद्यार्थी, व्यावसायिक आणि संगीतप्रेमी अशा विविध क्षेत्रातील हजारो लोकांचा समुदाय दरवर्षी पहाटेच्या प्रसन्न वातावरणात सूर, राग आणि तालाच्या वैश्विक भाषेतून आदरणीय बाबासाहेबांना आदरांजली अर्पण करण्यासाठी एकत्र येतो.
ये भीमांजलि शास्त्रीय संगीत के माध्यम से हम बाबा साहब छह दिसंबर को सुबह छह बजे आदरांजलि अर्पित करते हैं. हम सब लोग जानते हैं कि पूरी दुनिया में भारतीय शास्त्रीय संगीत का नाम बहुत ऊंचा है और ये शास्त्रीय संगीत ऐसा है जिसमें राग, ताल, स्वर और लय ये साथ में आके जब हम इसका परफॉर्मेंस देखते हैं तो एक मन को शांति मिलती है. बुद्ध ने हमें हमेशा शांति का मार्ग दिखाया. बाबा साहब भी हमेशा शांति, अमन चाहते थे इस मुल्क में और हम सब लोग जानते हैं कि बाबा साहब राष्ट्र निर्माता थे. राज्य घटना के माध्यम से उन्होंने पूरे समाज को एक साथ किया. तो ये ध्यान में रख के हमने भारतीय शास्त्रीय संगीत के जितने दुनिया में जाने माने घराने, वो घराने साथ में लाके बाबा साहब शास्त्रीय संगीत के माध्यम से आदरांजलि करने का आयोजन दो हज़ार सोलह में हमने शुरुआत की इसकी. इसका आगाज पंडित हरिप्रसाद चौरसिया जी, इनके बांसुरी से हुआ और फिर इसके बाद पंडित अतुल कुमार उपाध्याय जी हैं, उसके बाद पंडित मुकेश यादव है, पंडित दीपक कुलकर्णी है, आज उस्ताद शुजात खान साहब यहाँ पे शिरकत कर रहे हैं. तो ऐसे जाने माने तीस से चालीस घराने के लोग हैं, उन्होंने ये दस साल में बाबा साहब को शास्त्रीय संगीत के माध्यम से आदरांजलि अर्पित हम लोग ये मानते हैं कि शास्त्रीय संगीत में जात, धर्म, भेदभाव, ऊंच नीच ही नहीं रहता। ये हम लोग जो श्रद्धांजलि अर्पित करते हैं शास्त्रीय संगीत की, ये आ, इसमें वोकल नहीं रहता है, मतलब गायन नहीं रहता, इसमें शब्द नहीं रहते, जिसे हम निशब्द कहते हैं। निशब्द शास्त्रीय संगीत की श्रद्धांजलि है। इसमें इसमें ये म्यूजिक से जो वाइब्रेशंस आते हैं, इससे हम विपश्यना या ध्यान धारणा की अवस्था में चले जाते हैं, मौन की अवस्था में चले जाते हैं। तो यही एक मैसेज हम देना चाहते हैं कि इस दिन पे हमें गंभीरतापूर्वक बाबा साहब को अभिवादन करना चाहिए, मौन रहना चाहिए, शांत रह के विचार करना चाहिए कि बाबा साहब ने जो विचार इस देश को, इस समाज को दिया है, उस विचारों पे चलने के लिए हम कितने मजबूत हुए हैं, हमें कितना चलना है, ये भावना मन में रख के चिंतन करके हम पूरे साल अगर काम करते हैं तो बाबा साहब का जो सपना था कि मेरा देश एक महासत्ता हो, मेरा समाज पूरी दुनिया में एक अच्छा समाज जो हार्मनी और पीस चाहता है, जो शांति चाहता है, जो अमन चाहता है, ऐसा समाज मैं निर्माण करूंगा। तो ये मैसेज हम इस भीमांजलि के माध्यम से देते हैं।
हा जो इथे टेन्थ ॲन्युअल म्युझिक होमेज हे जे झालेलं आहे हा इव्हेंट आता मी स्वतः आतमध्ये एन्जॉय करत होते. मला असं वाटतं की सहा डिसेंबर हा एक असा दिवस आहे जिथे आपल्याला आपलं मन शुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न महामानव ह्यांचे विचार आपण आकलनात आणले पाहिजेत. आपल्या दैनंदिन आयुष्यात ते विचार आपण अनुभवले पाहिजेत आणि वापरले पाहिजेत. आणि त्यासाठी एक म्युझिकल सकाळ जी आपण म्हणतो त्याची सुरुवात इथे होत आहे. आणि मला असं वाटतं की सगळे महान वादक इथे जमलेले आहेत आणि त्याचा आस्वाद घेण्यासाठी आज आम्ही सगळे लोक इथे जमलो आहोत. आणि मला खूप आनंद झाला, मन शांत झालं आणि कुठेतरी पुन्हा एकदा ह्या नवीन वर्षाची सुरुवात चांगल्या भावनांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी शिकवण आहे ती दैनंदिन जीवनात वापरून त्यांनी व्हावी अशीच मी प्रभूचरणी प्रार्थना करते. Thank you so much.
आणि आपण आलात त्याच्यासाठी धन्यवाद. Thank you.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज भीमांजली कार्यक्रम हा याचं दहावं वर्ष आहे. तर हा दरवर्षी सकाळी सहा वाजता बाबासाहेबांना मानवंदना म्हणून, बाबासाहेबांना आदरांजली म्हणून हा कार्यक्रमास आज दहावं वर्ष आहे. तर आम्ही सगळे सकाळीच येतो इथे.
प्रार्थना आहे, आम्ही रात्रीपासून जागत असतो सगळीजणं. डॉक्टर सर पण असतात, सगळे असतात, पण काय आहे माहिती आहे, ह्याच्यामध्ये नुसतं बाबासाहेबांनी हे दिलं आहे म्हणून आहे की आमचं हे कर्तव्य आहे म्हणून आम्ही इथं.
हर्षदीप हर्षदीप कांबळे सर, मिश्राम सर ह्या या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन करतात. विजय कदम सर हे सगळे कार्यक्रमाचं नियोजन करतात. भीमांजली कार्यक्रम दहा वर्षापासून सतत चालू आहे.